जनता हायस्कूल साक्रीचे 10वी विद्यार्थी 35 वर्षानंतर एकत्र, जुन्या आठवणींना उजाळा देत केली धमाल. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtra news 24 लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. प्रतिनिधी चंद्रशेखर निकम. आजच्या धकाधकीच्या जीवनात कुणाजवळ वेळ नसतो. आपल्या संसाराचा रहाटगाडा हाकत असताना, येणाऱ्या अडचणींचा सामना करत असताना थोडासा विरंगुळा हा माणसाला हवा असतो आणि तो जर आपल्या आवडत्या मित्रमैत्रिणीसोबत वेळ घालवायला मिळाला की त्याची मज्जाच वेगळी असते. असंच कारण ठरलं सोशल मीडियाच्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून 1990च्या 10वी जनता हायस्कूल साक्रीचे विद्यार्थी तब्बल 35 वर्षांनी एकत्र आले. दीपनगर येथील सामाजिक कार्यकर्ते उल्हास बोरोले यांनी पुढाकार घेऊन विखुरलेल्या एक एक मित्रांना शोधून त्यांचे नंबर मिळवून एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केला. सुरुवातीला 5 ते 6 मित्रमैत्रिणीचा हा ग्रुप आज 60 जणांचा झाला आणि नाशिक, मुंबई, पुणे, संभाजीनगर, जळगावला असलेले सर्व मित्रमैत्रिणी आज येथील बोरोले फार्म हाऊस या ठिकाणी एकत्र येत जुन्या आठवणींना उजाळा देत आपल्या बालपणीच्या आठवणीत रमले. Maharashtra news 24 live प्रतिनिधी चंद्रशेखर निकम तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.